शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत, जिल्ह्याची देखील नावे आता सांगितली जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सविस्तर ठळक बातम्या याच व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. सरकारचा देखील मोठा निर्णय झालेला आहे. पीक विमा पोर्टल सुरू, पंधरा जुलैपासून अंतिम मुदत. नावातील दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे आवाहन. नावात पूर्ण बदल असेल तर विमा भरू नये. तसेच ऑनलाईन सेवा केंद्रांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करावे असा देखील वरून सल्ला देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मदतीचे पैसे लवकरच येणार, सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला राज्यासाठी पाहायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत त्या जिल्ह्याची देखील नावे आपण व्हिडिओच्या आतमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या स्थितीला बळीराजाला खरीप पेरणीच्या तोंडावर सर्वात मोठा दिलासा म्हणावा लागेल. मंठा तालुक्यात एकशे सव्वीस मिमी पाऊस, नव्वद टक्के खरीप पेरण्या पूर्ण, दुबार पेरणीचे संकट टळले, शेतकऱ्यांमध्ये उत्साह. जर पाहायला गेलं तर पावसाने मागच्या वेळेस थोडी आता उघडीप दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अजून काही ठिकाणी उघडीपच आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु सध्या पाहायला गेलं तर मंठा तालुक्यामध्ये चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील विचार केला तर राज्यातील बहुतांश भागात पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु काही ठिकाणी वातावरण कोरडेच असल्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सरकारने खरीप पिकांच्या हमी भावात विक्रमी वाढ केली, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. जर एकंदरीत आता पाहायला गेलं तर सरकारने खरीप पिकांमध्ये चांगलीच बाजारभावामध्ये वाढ केलेली आहे, विक्रमी वाढ केली असल्याचं द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलेलं आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर सरकारचा हा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय देखील आहे असं देखील त्या म्हणालेल्या आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन व इतर पिकांच्या देखील चांगली दर वाढ केला असल्याचं द्रौपदी मुर्मू यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. सहासष्ट हजार शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे बेचाळीस कोटी प्रशासनाकडे पडून. आता पाहायला गेलं तर सहासष्ट हजार शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे बेचाळीस कोटी रुपये सध्या पडून असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील रक्कम आलेली नाहीये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बळीराजाला आता ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर पैशाची देखील गरज पाहायला मिळत आहे, परंतु सध्या स्थितीला मदत आलेली नाही. मृग कोरडा गेला, आद्रात थोडा बरसला आणि पुन्हा ओढ. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्याला पावसाबाबत वेगळी स्थिती पाहायला मिळत आहे. नऊ तालुक्यामध्ये प्रतीक्षा, तीस जूनपर्यंत पावसाची शक्यता. मृग तर कोरडा गेलेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आद्रामध्ये थोडा पाऊस बरसलेला आहे, परंतु पुन्हा एकदा ओढ आपल्याला पावसाची पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर काही ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, परंतु धान पीक आता सुकू लागलेले आहेत. पावसाची देखील गरज आहे. दमदार पाऊस केव्हा पडेल अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे.
दुष्काळाचे बत्तीस कोटी हवे तर केवायसी करा. सध्या पाहायला गेलं तर दुष्काळाचे बत्तीस कोटी आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यातली त्यात आता सरकारकडून जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात इतर योजनांचे देखील पैसे येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर बत्तीस कोटी आता सरकारकडून आलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाहीये. ई केवायसी केली तर लवकरच खात्यात येतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर नुकसान भरपाईचे देखील पैसे आता जे आहे ते दोन ते तीन दिवसाच्या आत जमा करा अशा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर सरकारचा मोठा निर्णय आपल्याला खरीप पेरणीच्या तोंडावर पाहायला मिळत आहे. आता तुमच्या जर खात्यात पैसे आले नसेल तर ई केवायसी देखील करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. सध्या पाहायला गेलं तर दुष्काळाचे देखील बत्तीस कोटी रुपये तसेच अडकून राहिलेले आहेत, का तर शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाही. दोन महिन्यांपासून थकले चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे चुकारे, खरीप हंगामात शेतकरी आर्थिक कोंडीत, रब्बीत धान खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बीतील धान खरेदी आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्दिष्टाच खरेदीत होणार बंद, सध्या अशी स्थिती आहे. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी रब्बी हंगामामध्ये मार्केट फेडरेशनच्या धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे चुकारे गेल्या दोन महिन्यापासून थकलेले आहेत. ऐन खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. पाच दिवसाच्या आत नुकसान भरपाई द्या, एकनाथ शिंदे यांचे आदेश. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मदतीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला आदेश आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लवकरात लवकर पैसे देखील खात्यात जमा करा असे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना आता अडचण देखील आहे. काहींना नुकसान भरपाई मिळालेली नाही तर काहींना दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही. अशी स्थिती आपल्याला राज्यभरातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई व दुष्काळी अनुदान जमा झाले पाहिजे असा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे व लवकरात लवकर आदेश देखील त्यांनी जे आहे ते आता दिलेले आहेत. हिंगोलीत सोयाबीनला चार हजार शंभर ते चार हजार पाचशे साठ रुपयांचा दर, सध्या कमाल दर शंभर ते दीडशे रुपयांनी सुधारला. एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी वाढ आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी एक सोयाबीनच्या दरात चांगलीच घसरण पाहायला मिळत होती, परंतु अजून देखील चांगली वाढ सोयाबीनच्या दरामध्ये पाहायला मिळत नाही. शेतकऱ्यांना सध्या जर पाहायला गेलं तर कमीत कमी पाच हजार दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत तरी सोयाबीनला बाजारभाव मिळायला हवा असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी असं म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून सुरू होत असून या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यांनी जे आहे ते केल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना जे आहे ते कर्जमाफी द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला लाभ होईल, शेतकऱ्यांना चांगला फायदा देखील राहील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकार यावर काय निर्णय घेतं याकडे लक्ष आहे. गारपिटीने संत्र्याचे झाले नुकसान, शेतकरी भरपाईपासून वंचित. इतर पिकांचे देखील नुकसान झालेले आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप मदत आली नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांशी पिकांबाबत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण सविस्तर देखील अपडेट पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पाहायला मिळणार आहेत ते अपडेट व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळणारच आहे. सध्या पाहायला गेलं तर दहा कोटींची नुकसान भरपाईची प्रतीक्षा आपल्याला शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती बहुतांश तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. गारपिटीने व तसेच अवकाळी पावसाने वाऱ्याने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते, त्यामुळे मदतीची गरज आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, जिल्ह्यावर दुबार पेरणीचे सावट गडद. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाने मोठी ओढ आपल्याला दिल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यातील ही स्थिती आपल्याला खूप दिवसांपासून पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन इतर पिकांची पेरणी तर केली, मात्र पाऊस देखील अद्याप आलेला नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवत असल्याची स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाडा विदर्भामध्ये अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता दमदार अशा पावसाची गरज आहे. पावसाकडे सर्व शेतकऱ्यांचे आता लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांना अर्ज केला का? अडीच लाखांपर्यंत अनुदान, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य. जर पाहायला गेलं तर आता सरकारचा मोठा निर्णय आपल्याला अनुदानाबाबत पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता तुम्ही अर्ज केला का नाही, अर्ज जर केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला देखील अडीच लाखांपर्यंत अनुदानाचा चांगला फायदा होईल, जेणेकरून चांगली स्थिती राहील. वीस लाख शेतकऱ्यांना खरीप पीक विमा, पुढील वीस दिवसात दीड कोटी शेतकरी सहभागाचे आवाहन, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. वीस लाख शेतकऱ्यांना खरीप पीक विमा आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील वीस दिवसांमध्ये दीड कोटी शेतकरी सहभागाचे आवाहन देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा समावेश आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आता दिलासा मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वीस लाख शेतकऱ्यांचा खरीप पीक विमा आपल्याला पाहायला मिळत आहे. वीस दिवसामध्ये दीड कोटी शेतकरी सहभागाचे आवाहन आपल्याला आहे.
पावसाबाबत सर्वात मोठी बातमी, राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, मात्र तुरळक ठिकाणीच. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर आपल्याला कमी जास्त पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी दमदार हजेरी लागत आहे तर काही ठिकाणी कमी पाऊस होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव कळवा, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा भेटलेला आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण आता रोजची रोज अपडेट देत आहोत, तुमच्या जिल्ह्याचा देखील समावेश आहे का नाही ते देखील अपडेट पाहायला मिळतील. रोजची रोज पाहण्यासाठी.